श्री स्वामी समर्थ. सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत, हाती घेतलेले प्रत्येक कार्य स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या सुंदर अनुभवाला सुरुवात करूया. तर आजचा जो अनुभव आहे तो नाशिक येथील किशोर गांगुर्डे दादांचा आहे आणि ते स्वतः डॉक्टर आहेत. बघा, आपण म्हणतो की डॉक्टरांनाच बऱ्याच वेळा आपण म्हणतो की तुम्ही देवदूत आहात, परंतु काही गोष्टी ज्या अशा असतात की त्या त्यांच्यासुद्धा हातात नसतात. म्हणजे हाताबाहेर गेल्यानंतर ते सुद्धा हात ज्यांच्या पुढे टेकवत असतील तो म्हणजे तो भगवंत किंवा तो ईश्वर किंवा ते जे कोणी असतील ते मानणारे त्यांच्याच रूपात आपल्याला ते दिसतात. परंतु त्यांना सुद्धा कधीतरी ते आहे ते आपली हार म्हणून भगवंतापुढे जे आहे ते माथा हा टेकवावाच लागतो आणि शेवटी ते सुद्धा म्हणतात की जे काही आहे ते भगवंताच्याच हातात आहे. म्हणजे वेळ ही प्रत्येकावर येते, परंतु विश्वास जर आपला अचल असेल, त्यावर विश्वास जर आपला पूर्णपणे असेल आणि निस्वार्थपणे असेल तर तिथे देवालाही धावून यावंच लागतं. इथे ही जी घटना घडली ती सुद्धा तशीच आहे आणि ही घटना आपल्या इथली नसून तर बाहेरच्या देशातली आहे, त्यामुळे हा अनुभव खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे त्यांनी हा आपल्याला अनुभव जे आहे ते शेअर करण्याचा प्रयत्न केला. अनुभव खरंच खूप सुंदर आहे, तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. तर दादा सांगतात की त्यांची जी भाची आहे ती इंडोनेशियामध्ये राहते आणि तिला 2 मुलं आहेत आणि त्याच्यापैकी जे आहे ते एक लहान मुलगा जो आहे त्याचं वय वर्ष जे आहे ते 8 वर्ष आहे. त्याला मध्ये मध्ये खोकल्याचा त्रास हा जाणवत होता, परंतु थोडंसं असल्यामुळे त्यांनी दुर्लक्ष केलं आणि हळूहळू तो वाढत गेला जरा. आणि एक दिवस तर त्याचा खोकला एवढा वाढला की ते अजिबात थांबतच नव्हता. त्यावेळा मात्र त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्याशिवाय पर्यायच नव्हता, म्हणून मग त्यांनी जे आहे ते त्याला हॉस्पिटलमध्ये नेले. हॉस्पिटलमध्ये नेल्यानंतर त्याला थोडंसं चेकअप केलं आणि डॉक्टरांना असं वाटलं की याचा आपण एक्सरे करून बघू, कारण हा जो खोकला आहे तो अजिबात थांबत नाही, म्हणजे थोडंसं क्रिटिकल असण्याची शक्यता आहे. म्हणून त्यांनी त्याचं जे आहे ते एक्सरे करून घेतलं आणि एक्सरेची तपासणी करताना त्यांना जाणवलं की फुफ्फुसाची एक बाजू जी आहे ते त्याची पूर्णपणे पांढरी झालेली आढळली. त्यामुळे जे आहे ते त्याची श्वासनलिका पूर्णपणे बंद झाली होती. त्यामुळे आता त्याला थोडंसं क्रिटिकल कंडिशनमध्ये आल्यामुळे त्याला जे आहे ते लगेच आपल्याला ICUमध्ये ॲडमिट करावं लागणार आहे आणि त्याला व्हेंटिलेटरवर ठेवावं लागणार आहे असं डॉक्टरांचं मत झालं त्यावेळा. मग त्यावेळा दादा सांगतात की त्यांची भाची जी आहे ती पूर्णपणे घाबरून गेली होती, काय करावं हे सुचत नव्हतं. म्हणून त्यांनी जे ते लगेच भारतामध्ये फोन लावला त्यांच्या नातेवाईकाला, म्हणजे दादांना वगैरे फोन लावला आणि असं असं झालं या सगळ्या गोष्टी त्यांना सांगितलं. मला खूप भीती वाटत आहे, मला आता काही सुचत नाहीये, मी देवाचं नाव तर घेतच आहे, परंतु तुम्ही सुद्धा तुमच्या परीने काहीतरी प्रयत्न करा आणि जो सुचेल तो मार्ग मला दाखवा, असं म्हणून त्यांनी त्यांना विनंती केली. आणि इकडे जे आहे ते त्या छोट्या बाळाला जे आहे ते व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले. आता बघा, त्यावेळेला डॉक्टरांनी हे पण सांगितलं होतं की आता ह्या गोष्टी जे आहे ते नॉर्मल बऱ्याच वेळा घडत असतात, त्यामुळे आपण काही औषधोपचार त्याच्यावर करूया आणि त्यापासून त्याला जे आहे ते लवकरात लवकर बरं करण्याचा प्रयत्न करूया, असं म्हणून त्यांनी जे आहे ते त्याला उपचार करणं चालू करून दिलं. आणि त्याच काळामध्ये बघा, आता हे उपचार करायचे म्हणजे थोडंसं लवकर जर असर व्हायला पाहिजे असेल म्हणून त्यांनी जे ते जास्त प्रमाणामध्ये त्याला अँटीबायोटिक्स वापरून जे आहे ते पेशंटला बरं करण्याचा प्रयत्न हा डॉक्टरांचा चालू होता.
त्यांना असं वाटलं हे केल्यामुळे त्याला लवकर आराम पडेल आणि तो लवकर डिस्चार्ज होऊन घरी जाईल, या हिशोबाने त्यांचे काम चालू होतं. परंतु बघा, प्रारब्ध जर आपलं भोगायचं असेल तर ते कोणत्याही रूपामध्ये, कोणत्याही वयामध्ये आणि कधीही भोगावंच लागतं आणि ते भोगल्याशिवाय त्याच्यापासून सुटका नाही. भलेही त्यामधून थोडासा मार्ग हा निघू शकतो भगवंताच्या सेवेमुळे, त्याच्या जे ते विनवमुळे, परंतु भोग हा प्रत्येकाला भोगावाच लागतो. तसंच त्या बाळाचं चालू होतं. त्याला जो त्रास होत होता तो जो त्रास त्याला सहन होत नव्हता, त्याच्यामुळे आई वडिलांना सुद्धा तिकडे त्रास होता आणि इकडे त्यांच्या नातेवाईकांना सुद्धा त्याची जे ती भीती वाटायला लागली होती, आता एवढ्याशा बाळाला कसं काय होईल काय नाही वगैरे, कारण थोडंसं क्रिटिकल कंडिशन चालू झाली होती. आणि उपचार चालू असताना असंच 2 दिवस गेले आणि तिसऱ्या दिवशी जे ते त्याला मात्र तो त्रास सहन होत नव्हता, म्हणजे तो आजाराचा त्रास जास्त झाला आणि त्यामुळे जे तो मुलगा बेशुद्ध झाला. आता या वेळेला तर मग त्याची आई आणि वडील दोघंही खूप जे ते घाबरून गेले आणि त्यांनी पूर्ण आशा सोडली की आता काहीच खरं नाही, आता हे जर एवढं झालं तर हा परत शुद्धीवर येईल का नाही किंवा कोमात जाईल का, असे एक ना अनेक प्रश्न त्यांच्या मनामध्ये पडत होते. आणि त्यातच संकटावर संकट म्हणजे जे ते इंडोनेशिया हे मुस्लिम राष्ट्र असल्यामुळे त्या होते आणि त्या दिवशी नेमकी ईद आल्यामुळे जे ते बरेचसे डॉक्टरसुद्धा सुट्टीवर गेले होते. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की आपण या डॉक्टरांना त्या डॉक्टरांना दाखवून बघू असं एक मनामध्ये विचार होतो आणि सेकंड ओपिनियन म्हणून आपण दुसरीकडे जाण्याचा प्रयत्न करतो, पण तिथे तो सुद्धा ऑप्शन त्यांना वेळेवर मिळाला नव्हता, त्यामुळे सुट्टी असल्यामुळे आता काय करायचं. तर परत चर्चा केल्यानंतर डॉक्टरांनी असं विचार केला की आता इथे तर याचं होणार नाही, आपण तर दुसरीकडे जाण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून आपल्याला तिथे काही सुविधा होतील का किंवा दुसऱ्या डॉक्टर याच्याकडून जे आहे ते काही उपचार याच्या वेगळे करतील का, असं त्यांचा विचार चालू होता. परंतु याच्यामध्ये जो काही त्यांचा खर्च झाला होता औषधोपचारावर, दवाखान्यामध्ये जे काही खर्च झाला होता, त्यामुळे त्यांच्या बराचसा खर्चसुद्धा होऊन गेला होता. आणि दुसरीकडे न्यायचं म्हणलं तर तिथल्या तिथे त्यांना जे आहे ते 10 लाखाचा खर्च येत होता आणि एवढी जी रक्कम त्यांच्याकडे शिल्लक नव्हती, त्यामुळे त्यांना अजूनच जे आहे ते मनातून भीती वाटायला लागली आणि काय करावं हे सुचत नव्हतं. अशाच परिस्थितीमध्ये मग परत त्यांनी जे आहे ते त्यांच्या नातेवाईकाला म्हणजे दादांना फोन लावला आणि रडत रडत तिने सगळी कंडिशन सांगितली की आता मला तर देवाच्याच भरोशावर जे काही आहे ते भरोसा आहे आणि तोच काहीतरी चमत्कार घडवून आणू शकतो, नाही तर आता सगळं संपलं असं म्हणून ती खूप रडायला लागली. त्यावेळी ताईंनी दीदीला खूप सावरलं आणि सावरल्यानंतर तिला म्हटलं की आम्ही काहीतरी इकडे नक्कीच करू, आमची सेवा तर चालूच आहे, परंतु तू तुझ्या परीने त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न कर, नक्कीच तुला काहीतरी सेवा देऊ असं म्हणून त्यांनी फोन ठेवला. आणि लगेच इकडे जे आहे ते गुरुमाऊलींकडून त्यांनी सेवासुद्धा घेतली सेवेकरांकडून फोनद्वारेच, कारण एवढ्या लवकर तर शक्य नव्हतं जाणं, परंतु थोडंसं त्यांना अरेंजमेंट करता आली आणि त्यामुळे त्यांना सेवासुद्धा मिळाली. बघा, माऊलींचे शब्द जे आहेत ते इतके पॉवरफुल आहेत की त्यांनी जर एखादा शब्द दिला आणि आपण तो श्रद्धेपोटी जर केला तर तो कधीच खाली जात नाही. तसंच जे काही ते इथे घडलं. मग त्या ताईंनी लगेच जे आहे ते त्यांना महामृत्युंजय मंत्राची सेवा दिली होती, ती त्यांना कळवण्यात आली आणि कसं घ्यायचं वगैरे या सगळ्या गोष्टी तिला सांगण्यात आल्या होत्या, कारण व्हेंटिलेटरवर असल्यामुळे तीर्थ देणं किंवा बाकीच्या गोष्टी करू शकत नव्हतो, परंतु ही परमिशन त्यांना मिळाली होती, कारण त्यांनी खूप कळवळून विनंती डॉक्टरांना सुद्धा केली होती की आम्हाला ही सेवा करू द्या, बाकीच्या गोष्टीचं आपण पाहूया काय घडतं काय नाही वगैरे. त्यामुळे त्यांना ती परमिशन देण्यात आली होती. आणि साहजिकच ताईने जसं जे ते महामृत्युंजय मंत्र म्हणायला सुरुवात केली होती. बघा, तळमळीने आणि निस्वार्थ भावनेने केलेली सेवा ही भगवंतापर्यंत फार लवकर पोहोचते आणि दवा आणि दुवा याचाच जे आहे ते असरसुद्धा फार लवकर होतो. त्याप्रमाणे जे आहे ते त्यांना मग तो दिवस तर तिथेच त्यांनी काढला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा परत एकदा विचार चालू असतानाच त्यांना ब्रोंकोस्कोपी करणारा डॉक्टर मिळाला. म्हणजे त्याच्यावर जे काही उपचार करणारा एक डॉक्टरसुद्धा त्यांना मिळून गेला. आणि त्याने मग लगेच बघा, जसं त्यावेळेला त्यांना असं वाटलं की आता हा जे डॉक्टर वेळेवर भेटला आणि त्याच्याकडून जे काही अपेक्षा वाटल्या, म्हणजे त्यावेळेला त्यांना प्रत्यक्षात तो डॉक्टर म्हणजे देव भासू लागला होता. ते म्हणे की तुमच्याच हातात सगळं आहे, तुम्ही या सगळ्या गोष्टी खरंच पूर्ण विश्वासाने करताय आणि आम्हाला सुद्धा तुमच्यावर तेवढाच विश्वास आहे की तुम्ही या बाळाला बाहेरच काढणार आहे, असं त्यांना सुद्धा त्यांनी बोलले. आणि त्यानंतर जे आहे ते त्या डॉक्टरांनी आपलं आपलं काम चालू करून दिलं. मग काम काय केलं म्हणजे तर त्यांनी त्याच्या श्वासनलिकेमध्ये जे काही अडकलेला जुनाट कफ होता, त्याचे घट्ट गोळेच तयार झाले होते, त्याचा तो थरच्या थर त्यांनी बाहेर काढलेला होता. आणि त्यामुळे झालं काय तर त्यांच्या दोन्ही फुफ्फुसामध्ये जे ते हवा जायला चालू झाली होती, कारण तो कफामुळे जे काही पॅक झालं होतं ती जर एकदम काढला आणि तीच जे ती परफेक्ट त्याच्यावर उपचार जो आहे तो त्यावेळा झालेला होता. त्यामुळे त्याला जे ते लगेच थोडासा असर व्हायला चालू झाला होता. आणि त्यानंतर बघा सेवेचा मार्ग, सेवेचा असर आणि डॉक्टरांचा मार्गदर्शन यामुळे जे ते काही तासातच दादांचा मुलगा जो आहे तो शुद्धीवर आलेला होता. आणि एवढंच नाही तर दुसऱ्या दिवशी जे तो अगदी पूर्णपणे सुद्धा बरा झाला होता. कारण मेन गोष्टीवर जर उपचार ज्या ज्या गोष्टीचा त्याला बरोबर जर उपचार भेटला तर तो लगेच जे आहे ते बरं व्हायला वेळ लागत नव्हता. कारण मेन प्रॉब्लेम त्याचा कफाचा होता आणि ते बाहेर निघाल्यामुळे त्याला अगदी नॉर्मली सगळ्या गोष्टी झाल्या होत्या. त्यामुळे त्याला लगेच डिस्चार्जसुद्धा मिळून गेला होता. आणि अगदी दादा सांगतात की आजपर्यंत तो मुलगा अगदी ठणठणीत आहे, त्याला काहीच नंतर प्रॉब्लेमसुद्धा झाला नाही. म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जो पेशंट हा बेशुद्ध पडलेला होता आणि तो व्हेंटिलेटरवर होता, काय होईल याचीच शक्यता नव्हती. त्या गोष्टीमध्ये जे आहे ते त्याची श्वासनलिका स्वच्छ जर कोणी केली असेल तर ती म्हणजे फक्त आणि फक्त गुरुमाऊली स्वतःच तिथे हजर असतील तेव्हाच ही गोष्ट घडली, असा त्यांचा ठाम विश्वास होता. त्यामुळे आवर्जून त्यांनी हा जो आहे तो अनुभव आपल्यापर्यंत शेअर केला आणि अभिमानाने त्यांना सांगावंसे वाटते की आज आपल्या देशात नाही तर परदेशात सुद्धा स्वामींचा चमत्कार हा घडून आलेला आहे. आणि या गोष्टीमुळे तिथले डॉक्टरसुद्धा जे देखील आहे ते खूप आश्चर्यचकित झाले. आणि ही गोष्ट जी आहे ते तुम्ही जे काही भगवंताचं नामस्मरण करता किंवा ज्यांच्यावर विश्वास आहे त्याच शक्तीचे जे आहे ते चमत्कार आहे असं त्यांनी स्वतः मान्य केलेलं आहे. म्हणजे परदेशातल्या डॉक्टरांना सुद्धा शेवटी माणूस आहे तो सुद्धा, प्रत्येकाला जो आहे ते एक शक्ती त्यांच्यावर आहे जी खूप पॉवरफुल आहे, मान्य करून जेव्हा कार्य करायला लागतो ते त्या कार्याला यश देण्याचं काम हा स्वतः भगवंत हजर राहून करतो, हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे. खरंच अनुभव खूप छान होता, कंडिशन खूप वेगळी होती, परंतु स्वामींवरचा विश्वास, त्यांच्या सेवेचा जो काही असर असं आहे तो म्हणजे फक्त आणि फक्त स्वामींच्या विश्वासामुळे शक्य झालेलं आहे. त्यांनी तळमळीने स्वामींवर सोपून दिलं आणि स्वामींनी सुद्धा आपलं कार्य परिपूर्ण पार पाडलं. परंतु गरज होती ती प्रचंड इच्छाशक्तीची, त्यांच्यावर असणाऱ्या विश्वासाची. कारण बऱ्याच वेळा आपण म्हणतो की मी हे सगळं करू शकतो, माझ्यामुळे हे झालं. हा जो मीपणा जर बाजूला केला तर स्वामी प्रत्यक्षात आपल्याला क्षणोक्षणी सोबत राहून आपल्यासोबत कार्य करतात, हे प्रत्येक वेळा सिद्ध होतं. तर तेच आपल्याला सगळ्यांना करायचं आहे. अनुभव जर आवडत असतील तर नक्की जास्तीत जास्त शेअर करा, त्यामुळे आपण इतरांपर्यंत जे ते पॉझिटिव्हिटीज पोहोचवणार आहोत. कारण प्रत्येकाला या गोष्टीची जे ते खरंच गरज आहे. आज मनशांती कोणाकडे नाही आहे, तक्रारी खूप आहेत. तर मग अशातून काहीतरी एक जर आशेचा किरण मिळाला तर आयुष्य जगण्याचं त्यांना जे आहे ते एक त्यांना कार्य मिळतं आणि त्यातून जे सुखकर आयुष्य जगायला त्यांची सुरुवात होते आणि तो सुद्धा आशीर्वाद आपल्याला खूप महत्त्वाचा असतो. कारण आपण कुठेतरी चांगल्या गोष्टी केल्या तर आपल्यासाठी सुद्धा इतर गोष्टी चांगल्या घडतच असतात, हे नक्की आहे. त्यामुळे प्रत्येकाने शक्यतोवर जास्तीत जास्त शेअर करा. आणि पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ सद्गुरू परमपूज्य मोरे दादा, सद्गुरू परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. झालेली संपूर्ण सेवा स्वामीचरणी अर्पण करूया. पुन्हा.